हे 2015-16चं प्रकरण आहे. 2015 पासून गोरे मला एका कार्यक्रमामध्ये आमची ओळख झाली होती. त्यामध्ये तेव्हा मी कला कौशल्याचं काम करत होते. सार्वजनिक ठिकाणी ओळख झालेली होती आणि त्या त्या संदर्भातून योजना त्यांच्या तालुक्यात राबवावी अशी एक ठराविक लोकांची इच्छा होती, म्हणून मी ते गाठ घेतलेली होती त्यांची. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी त्यांचा जो जनता दरबार होतो तिथं त्यांना ती माहिती दिली होती स्कीमची. आणि त्यानंतर त्यांच्याकडून असे वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी त्यांना अपेक्षा होत्या माझ्याकडून, ज्या त्यांच्याकडून त्या सुरू झाल्या. अशा प्रकारचा हा थोडक्यात हे आहे. आणि इतकं ते टॉर्चर होतं एक 7-8 महिन्याचं. त्यानंतर साधारण 2016मध्ये 14 ऑगस्टला त्यांनी मला व्हॉट्सअपला शिव्या दिल्या, मला आणि माझ्या आईला. अतिशय अर्वाच्य भाषेतल्या शिव्या होत्या त्या. आणि त्यानंतर माझी अपेक्षा तेव्हाही एवढीच होती की तुम्ही चुकलाय आणि तुम्ही माफी मागा, 2 वाक्यात माफी मागा, मी चुकलो, परत असं करणार नाही. त्यांच्याकडून असं काही झालं नाही, उलट मला धमक्यांचे फोन सुरू झाले. आणि त्यामध्ये मी साधारण 2016 27 नोव्हेंबर 2016मध्ये मी त्यांच्यावरती FIR दाखल केली. त्या FIRमध्ये त्यांना हायकोर्टाने जामीन नाकारला होता. आपल्या सातारा जिल्हा न्यायालयाने पण जामीन नाकारला. त्यानंतर ते 10 दिवस जेलमध्ये होता तो आणि त्यानंतर त्याला जामीन मिळाला. त्यानंतर बाहेर आल्यानंतर 2 महिन्यांनी जवळजवळ त्यांनी माझ्यावरती खोटी 2 कोटी खंडणीची केस केली होती. त्याचं आजपर्यंत काय झालं मला माहीत नाही. फक्त माझं नाव पेपरला यावं या भावनेतून त्यांनी ती खोटी केस केली होती त्याच्या PA सांगून. आणि त्यानंतर पुन्हा असं त्या 3 वर्षातही वेगवेगळ्या प्रकारचं टॉर्चर सुरू होतं मला. साधारण 2019मध्ये ही केस आम्ही संपवली. त्याच्याकडून मला खूप प्रेशर करण्यात आलं होतं, दबाव होता माझ्यावरती की हे केस मिटवा, नाहीतर आम्ही तुम्हाला जीवे मारू, अमुक करू, असं सतत व्हायला लागल्यानंतर मी पण विचार केला की झाली तेवढी शिक्षा खूप आहे आणि मी ती केस मागे घेतली. पण ती केस मागे घेताना मी त्याच्याकडून माफीनामा लिहून घेतला होता आणि मी ती केस मिटवावी, संपवावी आणि त्याला बाहेर काढावं यातून. त्यामुळं तो कोर्टच्या चेंबरमध्ये अक्षरशः त्यानं दंडवत घातला होता. म्हणजे माझा कझन माझ्यासोबत होता, त्यालाही माहीत आहे, त्याच्या वकिलाला पण माहीत आहे की त्यानं तो दंडवत घातलेला होता तिथं. आणि मला त्यावेळी थोडंसं असं एक शंका आली की आता हा पुन्हा आपल्याला त्रास देणार नाही, म्हणून मी ती केस मागे घेतली. आणि अशा प्रकारे त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे. त्याला कोर्टाने बाइज्जत बरी केलेला नाहीये. मी केस मागे घेतली म्हणून तो निर्दोष मुक्त झालाय. त्यानं कुठलंही चुकीचं स्टेटमेंट देऊ नये. म्हणजे काल जो तो टीव्हीवर ओरडत होता निर्दोष मुक्तता नाही, तर ती अशा प्रकारे निर्दोष मुक्तता त्याची मी केली, त्याच्यावर उपकार केले मी.
अन्यथा तो 6 वर्षासाठी आत गेला असता ह्या केसमध्ये. मग त्या उपकाराची परतफेड तू माझी बदनामी करून करत असलास तर मग मी ते सहन करणार नाही. आणि आतापर्यंत ती केस झाल्यापासून आजपर्यंत भयंकर सहन केलं मी, प्रत्येक गोष्ट मी सहन करत गेले. पण आता जे 9 तारखेला एक पत्र आलं होतं, 9 तारखेचं पत्र साधारण जानेवारीच्या 20-22 तारखेला मला मिळालं की त्यामध्ये मी 26 जानेवारीला उपोषणाला बसणार आहे. म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून मी आता 17 मार्चला उपोषणाला बसते की माझी बदनामी, माझ्या कुटुंबाची बदनामी ही थांबली पाहिजे. त्यासाठी मी जिल्हाधिकारी, SP office, त्यानंतर तुम्हाला सांगते राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की मी 17 मार्चला उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषणाला, राजभवन मुंबई इथं.
कुठे बस? पण ते संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय वरदहस्त आहेत तुम्हाला, त्याच्यामुळे त्यांची तुम्ही राजकीय बदनामी करताय, त्यांना राजकीय डॅमेज करण्याचा प्रयत्न करताय, असं पण चर्चा आहे. काय नक्की?
नाही, जे कोणी बोलतात त्यांनी ते सिद्ध करावं की माझ्या मागे कोणाचा राजकीय वरद हस्त आहे वगैरे. जेव्हा केस केली तेव्हा पण मी एकटी लढले होते आणि आताही मी एकटीच लढते. मला कुणाच्याही मदतीची अपेक्षा नाही, कारण माझी बाजू खरी आहे, माझी बाजू सत्याची आहे, मला कुणाच्याही मदतीची अपेक्षा नाही.
तुम्ही उपोषणाला बसणार आहात, काय मागणी आहे?
माझी मागणी ही एवढी एकच आहे की हा माणूस, हा नीच माणूस माझी, माझ्या कुटुंबाची बदनामी अजून किती वर्ष करणार आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी मी उपोषणाला बसतीये.